पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, मटन मोगलाई, sea food mutton, chicken Kurkura, शीख कबाब यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क आठ सहा सहा आठ सात तीन तीन आठ.
बालकांच्या हृदयाची सोनोग्राफी तपासणी शिबिराचे प्राध्यापक शिवाजी सावंत यांच्या हस्ते उद्घाटन. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त बालकांच्या हृदयाची सोनोग्राफी तपासणी शिबिराचे आयोजन. पंढरपूर प्रतिनिधी. राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर येथील उपजिल्हा रुग्णालय येथे लहान बालकांचे हृदयाचे सोनोग्राफी तपासणी शिबिराचे उद्घाटन शिवसेना सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजीराव सावंत यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी शिवसेनेचे महावीर नाना देशमुख, संजय बंदपट्टे, चंद्रकांत बागल, श्रीकांत बागल, दत्ता भोसले, शासकीय रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक doctor Mahesh Sudke, doctor Pradeep Keche, doctor Omkar Pawale, doctor Ashwini Shitole, doctor Deepak Dhotre यांच्यासह सर्व स्टाफ उपस्थित होता. यावेळी प्राध्यापक शिवाजी सावंत म्हणाले की, आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी कार्यभार स्वीकारल्यानंतर पंढरपूर शासकीय रुग्णालयाची पाहणी केली होती. यानंतर आता सर्व समस्या दूर झाल्या असून एखाद्या खाजगी रुग्णालयासारखी व्यवस्था असल्याने समाधान व्यक्त केले. आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त शून्य ते अठरा वयोगटातील बालकांची हृदयाची तपासणी शिबिर आयोजित करून शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांनी खऱ्या अर्थाने आरोग्यमंत्र्यांना शुभेच्छा दिल्याबद्दल कौतुक केले. या शिबिरातील सर्व बालके सुदृढ असावीत अशी अपेक्षा व्यक्त केली. सुरुवातीला आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांना दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना केली. प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी शासकीय रुग्णालयाची पाहणी करून रुग्णांशी संवाद साधला. यावेळी शासकीय रुग्णालयाचे सर्व डॉक्टर व वैद्यकीय सेवेतील कर्मचारी उपस्थित होते.
आज आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर शहरातील उपजिल्हा रुग्णालयामध्ये कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. तुम्ही देखील त्याची पाहणी केली, काय सांगू शकता?
डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या आरोग्य वाढदिवसानिमित्त आज ज्या कॉटेज हॉस्पिटलमध्ये लहान बाळाच्या हृदय ची तपासणी आणि सोनोग्राफी हा एक कार्यक्रम घेतला आणि अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम आहे. झिरो ते अठरा वयातल्या सर्व मुलांची हृदय तपासणी आणि सोनोग्राफी, त्यामुळे त्या सगळ्या बालकांचं जवळपास दोनशेपर्यंत बालकं होतील आज दिवसभरामध्ये. त्याच्यासाठी मुंबईवरून त्यांनी खास डॉक्टर आणलेले आहेत. अतिशय चांगला कार्यक्रम आणि त्यांनी हाती घेऊन डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना चांगल्या पद्धतीच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. दुसरी गोष्ट, कॉटेज हॉस्पिटल ज्यावेळेस सुरुवातीला आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी भेट दिलेली आरोग्य मंत्रालयाचा कारभार हाती घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आणि आताच्या असताना परिस्थितीमध्ये खूपच फरक आहे आणि ओ पी डी ही चारशे ते पाचशेपर्यंत गेलेली आहे आणि सगळ्या प्रकारचे इथले सगळे डिपार्टमेंट, सगळ्या प्रकारच्या तपासण्या आणि रो त्या माणसाला मिळणारी व्यवस्था ही चांगल्या पद्धतीची आहे आणि हे पाहून मला खूप समाधान झालं, कारण ज्या धर्तीवरती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्री महाराष्ट्राच्या आरोग्यासाठी काम करतायत आणि त्या कामाचे खालपर्यंत तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम इथले डॉक्टर्स आणि त्यांचे सर्व सहकारी करतायत, हे पाहून आनंद वाटला आणि आरोग्यमंत्र्यांनी हीच त्यांच्याकडून चांगल्या पद्धतीच्या शुभेच्छा आहेत असं मला वाटून फार समाधान झालं.
सी टी स्कॅनची सुविधा आहे, मात्र एम आरची सुविधा झाली पाहिजे अशी पंढरपूर शहर आणि तालुक्यातून मागणी आहे.
सी टी स्कॅनची व्यवस्था आहे आणि आरोग्यमंत्र्याच्या कानावरती मी घालेल की इथं याची एम आर आयची सुद्धा व्यवस्था व्हावी, कारण इथं रोगसंख्या बघता हे तीर्थक्षेत्र आहे, त्या ठिकाणी लोकांची गर्दी खूप असते, बाहेरून येणारे पर्यटक असतील, वारकरी असतील, हे याच्यामध्ये गर्दी असल्यामुळे या ठिकाणी एम आर आयची आवश्यकता आहे. त्यासाठी मी निश्चितपणे आरोग्यमंत्र्यांना विनंती करेन की त्याची व्यवस्था आपण या कॉटेज हॉस्पिटलला करावी.
आरोग्याची वारीच्या माध्यमातून पंढरपूर शहर असतील, जवळपास तालुक्यात असतील, तुम्ही लाखो लोकांची तपासणी केलेली आहे. मात्र पंढरपूर शहरातील एखादा पेशंट सिरियस इथं आला तर त्याला रेफर केलं जातं खाजगी दवाखान्यात, अशी चर्चा पंढरपूर शहरातून सुरू आहे. सातत्याने त्याचा त्रास झालेला आहे नागरिकांना. तुम्ही एक आरोग्यमंत्र्यांचे भाऊ म्हणून त्याकडे पाठपुरावा करणार का? अधिकाऱ्यांना सूचना देणार?
आता हा प्रश्न पहिल्यांदाच मी तुमच्याकडे ऐकतोय की इथल्या आलेल्या कुठल्याही रोगाला या त्या माणसाला इथून दुसरीकडे रेफर केलं जातं, अशी तुरळक घटना घडली असेल मी तर नाकारत नाही, परंतु इथून पुढे तर मी या सगळ्या स्टाफना विनंती करेन की अशी घटना होऊ नये. आपल्याकडे सर्व प्रकारच्या सुविधा आहेत आणि रेफर करण्यासारखी कुठलीच गोष्ट इथं कमी आहे असं मला वाटत नाही. त्यामुळे कुठलाही रोगी इथून पुढे रेफर होणार नाही अशी मी इथल्या स्टाफला विनंती करेन.
सर सर मागच्या वेळेस मंत्री महोदयांनी ज्यावेळेस पाहणी केली होती त्यावेळेस बऱ्याचशा अडीअडचणी लोकांकडून त्यांच्याकडे ऐकल्या गेल्या होत्या. आता त्यानंतर तुम्ही इथे आला आहात, पाहताय, काय बदल जाणवतो का तुम्हाला या हॉस्पिटल?
खूप खूपच बदल वाटतो. सगळ्या प्रकारच्या त्रुटी दूर होऊन इथला स्टाफ कमी असलेला स्टाफ त्याची भरती होऊन सगळे डॉक्टर चांगल्या पद्धतीचे इथं आलेले आहेत आणि या कॉटेज हॉस्पिटलची आत्ताची अवस्था अतिशय उत्कृष्ट आहे. एका खाजगी उत्कृष्ट हॉस्पिटलची जी व्यवस्था असते तशा पद्धतीची व्यवस्था त्या कॉटेज हॉस्पिटलला मला दिसून आली आणि खूप समाधान वाटलं.
पाण्याची सुद्धा काही थोडीशी अडचणी जाणवत या ठिकाणी, पाणी पाण्याचा प्रॉब्लेम आहे, त्याच्या बाबतीत काही सूचना द्याल का?
शौचालयामध्ये पाणी नसल्यामुळं तुम्ही इकडं दौरा करत होता, पाहणी करत होता आणि इकडं नागरिकांची ओरड होती की पाणी नाही आहे, सरांच्या कानावर.
ठीक आहे, त्या संदर्भात मी योग्य त्या डिपार्टमेंटला सूचना देईन आणि त्यांना तशी विनंती करेन.